वर्षानुवर्षे प्रलंबित असणाऱ्या उल्हासनगरमधील अनधिकृत बांधकामे नियमित करण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मार्गदर्शक शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिवसेनेच्या वतीने या शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिवसेनेचे आमदार बालाजी किनीकर आणि महानगरपालिकेचे नगररचनाकार ललित खोब्रागडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये अनधिकृत नियमांविषयी होत असलेल्या गैरसमजविषयी शहरातील नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने शहरातील नागरिकांनी या शिबिरामध्ये सहभागी घेतले होते.
आपण सर्वसामान्य लोक जे घरात राहतो त्याचाही प्रश्न आहे. मला वाटतं माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 70% लोक चाळीमध्ये राहत आहेत आणि त्या वेगवेगळ्या म्हणजे शासनाच्या जमिनी असतील किंवा काही मालकी हक्काच्या जमिनी असतील त्याही रेग्युलायझेशन कशा करायच्या हा मोठा प्रश्न होता. याच्यामध्ये महसूलचा प्रश्न आहे, जमीन कोणाची आहे, बांधकाम नगरपालिका महानगरपालिका करते तो एक विभाग आहे, सोसायटी बनवतात, त्या सोसायटीमध्ये गृह निर्माण ज्या सोसायटी असतात सोसायट्या बनवून देणारी ती एक डिपार्टमेंट आहे. त्याचप्रमाणे जो कायदा आपण बनवणार आहोत तो कायदा व्यवस्थित आहे का नाही यासाठी लॉ अँड ज्युडिशी म्हणजे एक डिपार्टमेंट आहे, त्याची मान्यता घ्यावी लागतात. आणि पैसे भरणं, जो रेग्युलायझेशनच्या पैशाचा दंडात्मक रक्कम ही खूप होती, त्याच्यामुळे सर्वसामान्य जे आपण घर राहतो त्यांना ते पैसे भरणं अशक्य होतं. आणि जे लोक बिल्डिंगमध्ये राहत आहेत, अनऑथराइज बिल्डिंग झालेले आहेत, त्याचा FSI एवढा झालाय जरी त्याला आपण रिडेव्हलपमेंट दिलं तरी काही तो डेव्हलप करू शकत नाही किंवा त्याचं रजिस्ट्रेशनही झालेलं नाहीये. अशा अनेक कारणं आहेत. अशा बिल्डिंग आहेत, काय बिल्डिंग रस्त्यात बांधलेल्या आहेत, अनऑथराइज जागेवरती, शासनाच्या जागेवरती, गार्डनच्या जागेवरती बांधलेले आहेत. म्हणजे हा जो कायदा बनवणं हा खूप किचकट कायदा होता, परंतु आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमची सर्वच ही टीम वेळोवेळी आम्ही मंत्रालयात जाऊन मिटिंगी घेतल्या आणि त्या मिटिंगीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी आम्ही सांगितलं की साहेब आता तुम्ही नगरविकास मंत्री होता त्यावेळी मिटिंग झाल्या, आता तुम्ही मुख्यमंत्री आहे, आता जर न्याय द्यायचा असेल उल्हासनगरला तर तुम्हीच देऊ शकता, अन्यथा न्याय मिळणार नाही. आम्ही स्पष्ट सांगितलं, मुख्यमंत्री साहेब, खासदार साहेब आणि आम्ही सर्वच, चौधरी साहेब असतील, सर्वच, रमेश चव्हाण, जाधव साहेब, आम्ही सर्व वारंवार आम्ही जात होतो मंत्रालयामध्ये. आणि हे सगळ्या डिपार्टमेंट, एक डिपार्टमेंट नाही, मी तुम्हाला सांगितले किती डिपार्टमेंट होते, गृहनिर्माणचा सचिव, नगरविकासचा सचिव, फायनान्सचा सचिव, लॉ अँड ज्युडिशरीचा सचिव, महसूलचा सचिव, ह्या सगळ्या सचिवांची एकत्र बैठक साहेबांनी लावली आणि स्पष्ट सांगितलं, एकाच वाक्यात सांगितलं मुख्यमंत्र्यांनी की मला काही हो, मला उल्हासनगरच्या लोकांना न्याय द्यायचा आहे आणि हा एकमेव उपाय असेल तर तुम्ही ठरवा आणि आम्हाला न्याय द्या. कारण का हा कायदा जर केला तर अशा अनेक अनऑथराइज बांधकाम वेगवेगळ्या शहरामध्ये आहेत, जिल्ह्यामध्ये आहेत, मग त्यांनाही लागू होईल आणि जेणेकरून मग पूर्ण महाराष्ट्राचं नुकसान होऊ शकतं. तर त्यांनी सांगितलं फक्त आणि फक्त उल्हासनगरसाठीच हा कायदा करायचा असं स्पष्ट त्यांनी सांगितलं. आणि सांगितल्यानंतर आम्ही गेले 6 महिने प्रत्येक सेक्रेटरीकडे जाऊन वेगवेगळे त्रुट्या काढायचे.